पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा ओवी 1000 पासून पुढे. तया अनार्थाची आर्ती, तया पूर्णाची तृप्ती, तया कुळाची जाती गोत होय, तया अचर्चाचे चिन्ह, तया अपाराचे मान, तया मनस्काचे मन बुद्धी होय, तया निराकाराचा आकारू, तया निर्व्यापाराचा व्यापारू, निरहंकाराचा अहंकारू होनी टाके, तया अनामाचे नाम, तया अजाचे जन्म, आपण होय कर्म क्रिया तया, तया निर्गुणाचे गुण, तया अचरणाचे चरण, तया श्रवणाचे श्रवण, अचक्षूचे चक्षु, तया भावातीताचे भाव, तया निरवयवाचे अवयव, किंबहुना होय सर्व पुरुषांचे हे. ऐसे नी या प्रकृती आपुलिया सर्व व्याप्ती, तया विकारा ते विकृती माझी कीजे, तेथ पुरुषत्व जे असे ते ये प्रकृती दशे, चंद्रमा वसे हरपला जेवी, विदळ बहु चोखा मिनलिया वाळा एका, कसू होय पांचका जया परी, का साधू ते गोंधळी संचरोणी सुये मैळी, नाना सुदिनाचा भाळी दुर्दिनू कीजे, जेवी पये पशुच्या पोटी, का वन्नी जायचा काष्टी, गुंडून घेतला पटी रत्नदीपू, राजा पराधीन झाला की सिंहू रोगे रुदला, तैसा पुरुष प्रकृती आला स्वतेजामुखे, जागता नरू सहसा निद्रा पाडोनी जैसा, स्वप्नीची सोसा वशुकीजे, तैसे प्रकृती झालेपणे पुरुषा गुणभोगणे, उदास अंतुरी गुणे आथुडे जेवी, तैसे अजा नित्य होय अंगे जन्ममृत्यूचे घाय, वाजती जबला हे गुणासंगाते, परिते ऐसे पंडुसुता तातले लोह पिटिता, जेवी वन्नीसीच घाता बोलती तया, का आंदोळलिया उदक प्रतिमा होय अनेक, ते नानात्व म्हणती लोक चंद्रे जेवी, दर्पणाची या जवळिका दुजे पण जैसे मुखा, का कुंकुमे स्फटिका लोहित्वये, तैसा गुणसंगमे अजन्मा हा जन्मे, पावतु ऐसा गमे एरवी नाही, अधमोत्तम योनी यासी ऐसी या मानी, जैसा संन्यासी होय स्वप्नी अत्यंताची जाती, म्हणून केवळा पुरुषा नाही होणे भोगणे देखा, एत गुण संगूची अशेका लागी मूळ, उपद्रष्टा हनुमंताच भर्त भोक्ता महेश्वरा, परमात्मेति चाप्युक्तं देहस्मिन् पुरुष पर. हा प्रकृती माझी उभा परी जुई जैसा उथंबा, या प्रकृती पृथ्वी नभा ते तुला पाडू, प्रकृती सरितेच्या तटी मेरू होय हा किरीटी, माझी बिंबे परी लोटी लोटो नेने, प्रकृती होय जाय हा तो असतुची आहे, म्हणून या ब्रह्माचे होय शासन हा, प्रकृती येणे जे याची या सत्ता जगविये, या लागी ये वरी तू हा, अनंत काळे किरीटी जिया मिळती या सृष्टी, तिया रेगती याच्या पोटी कल्पांत समयी, हा महद ब्रह्म गोसावी ब्रह्म गोल लागवी, अपारपणे मवी प्रपंचाते, पय्या देहा माझारी परमात्मा ऐसे जे परी, बोली जेते अवधारे या तेची, अगा प्रकृती परवता एको आती पंडुसुता, ऐसा प्रवादू तो तत्वता पुरुषो हा पे, यम एवं देति पुरुषं प्रकृतीच्या गुणे सहं, सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते, जो निखळपणे येणे पुरुषा या जाणे आणि उणाचे करणे प्रकृतीचे ते. हे रूप हे छाया पैल जल हे माया ऐसा निवाडू धनंजया जेवी कीजे. तेने पाडे अर्जुना प्रकृती पुरुष विवंचना जयाची आम्हाला गोचर झाली. तो शरीराचे निमेळे करू करकर्मे सकळे परी आकाश धुई न मिळे तैसा असे. आतिले देहे जो न घेपे देह मोहे देह गेलिया नोहे पुनरपि तो. ऐसा तया ऐकू प्रकृती पुरुष विवेकू उपकारू अलौकिकू करी पैगा. परी हाची अंतरी विवेक भानुजिया परी उदय जयते अवधारी उपाय बहुत. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मनम् अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. कोणी एक सुभटा विचाराचा गिटा आत्मनात्मकिटा पुटे देवणी. 36 वाणी भेद निवडती शुद्ध तोडून निर्विवाद आपणपे. तया आपणपयाच्या पोटी आत्मध्यानाची आदिटी देखती का किरटी आपणपेची. आणि पै दैव बघे चित्त देती सांगे योगे एक ते अंगलगे कर्माचे नियम. अन्ये त्वेवमजानन्तं श्रुत्वान्येभ्य उपासते तेऽपि चातितरत्येव मृत्युश्रुतिपरायणा. येने येने प्रकारे निस्तरती साचुकारे हे भवभेउरे अघवेची. परिते करीती ऐसे अभिमानू दवडूनी देशे एकाची अविश्वासे टेंकती बोळा. जे हिताहित देखती हानी कनवा घेपती पुसो निशिनू हरिती देती सुख. तयांचे मुखे जे निघे ते तुले आदरे सांगे ऐकून अंगे मने होती. तया ऐकण्याची निनावे ठेविती गा आघवे तया अक्षरांशी जिभे लोण करती. तेही अंती कविध्वजा या मरणार्णव समाजा पासून निगती ओजा गोमटिया. ऐसेचे हे उपाय बहुवस येथे पाहे जाणावया होय एकी वस्तू. आता पुरे हे बहुत पै सर्वार्थाचे मथित सिद्धांत नवनीत देऊ तुझ. एतुळणी पंडुसुता अनुभव लहाना येता एरथव तुझ होता सायास नाही. म्हणून बुद्धी रचू मतवाद हे खाचू सोली व निर्वंचू फलितार्थूची. यावन् संजायते किंचित सत्वरस्थावर जंगमं क्षेत्र क्षेत्रज्ञसंयोगात् तद्विधि भरतर्षभ. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. हरि ओम तत्सत्.